हिरणामध्ये जे काही घडलं की एखादं पुन्हा कुमार नावाच्या असणाऱ्या उच्चपदी असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला टॉर्चर करून त्याला सुसाईड करण्यामध्ये भाग पाडलं हा मला वाटतं एक संदेश आहे इथल्या मागासवर्गीय आय एस अधिकाऱ्यांना आय पी एस अधिकाऱ्यांना की आतापर्यंत त्यांना असं वाटत होतं की आपण आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम झालेला आहोत आणि त्यामुळे आपल्याला असणार कोणीच हात लावू शकत नाही अत्याचार करू शकत नाही तो फुगा फुटला तेव्हा ह्यांनाही आता या सगळ्या परिस्थितीला तोंड द्यावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये जे दलितांवरती आणि मागासवर्गीयांवरती जे अत्याचार आपल्याला दिसत होते ते आता ह्या उच्चपदी बसलेल्या अधिकाऱ्यांच्या विरोधात होताना आपल्याला दिसतील अशी परिस्थिती आहे हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांना शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका कारण हा आहे आवाज वंचित बहुजनांचा तुमचा हक्काचा आवाज